मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या काही दिवसात महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण होत आहे किंवा खेळलं जात आहे आणि ज्या प्रकारचे डावपेच राजकारणामध्ये खेळले जात आहेत त्याला डिस्क्राईब करण्यासाठी मागच्या काही व्हिडिओजमध्ये एक शब्द मी वापरलेला होता, तो म्हणजे भेटीचं राजकारण. एखादा नेता एखाद्या विशिष्ट नेत्याला भेटला, समजा की विरोधी पक्षातील नेता सत्ताधारी पक्षातील नेत्याला भेटला किंवा वाईज वर्सा करा, सत्ताधारी पक्षातील नेता विरोधी पक्षातील नेत्याला भेटला की मग या दोघांमध्ये काहीतरी चर्चा सुरू आहे. आता ती चर्चा काय झाली, कशासाठी झाली, कोणत्या कारणास्तव झाली, त्या चर्चेमध्ये काय निष्कर्ष निघालं हे जाणून न घेता आणि कोणताही पुरावा नसताना आमची माध्यमं त्यावर हमखास बातम्या पसरवतात आणि काय चर्चा झाली असेल यावर अंदाज बांधून मग नरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न या माध्यमांद्वारे केलं जातं. याचं उत्तम उदाहरण द्यायचं असेल तर devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक प्रकारची नाराजी आहे. सरकारमध्ये दोन पक्षातील एक कोल्ड वॉर सुरू आहे, अशा प्रकारचं जे नरेटिव्ह बिल्ड केलं जातं आहे त्याचा एक काळी मात्र पुरावा सुद्धा या माध्यमांकडे नाही आहे, पण तरीसुद्धा नरेटिव्ह बिल्ड होत आहे. आणि अशाच एक नरेटिव्हचा शिकार Suresh Dhas सुद्धा झाले. त्यांची चूक केवळ हीच होती की त्यांनी धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांनी दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतली. आता दोन नेते जे मागचे एक 2-4 महिने झाले एकमेकांवर टीका करतायत, एकमेकांविरुद्ध पुरावे सादर करतायत आणि जेव्हा अचानक या दोघांची भेट होते मग या दोघांमध्ये काहीतरी सेटलमेंट झाली आहे. आणि खास करून Suresh Dhas यांच्या विरोधात तर एक विचित्रच नरेटिव्ह बिल्ड करण्यात आला. म्हणजे एकदम टोकाच्या बातम्या देण्यात आल्या की Suresh Dhas यांच्याकडे जे काही पुरावे आहेत संतोष देशमुख यांच्या प्रकरणातले, ते सगळे पुरावे दाबण्यासाठीच एक प्रकारे त्या दोघांमध्ये भेट झाली आहे, चर्चा झाली आहे आणि येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांच्या विरोधातले सगळेच पुरावे सरकार आता दाबणार आहे, गायब करणार आहे, Suresh Dhas त्याच्यात मदत करतील अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा पसरवण्यात आल्या. आणि मित्रांनो, ही जी घटना घडली या घटनेनं विरोधी पक्षातील नेत्यांना ना एक चान्स भेटला. ज्या ज्या लोकांना Suresh Dhas यांना टार्गेट करायचं होतं, त्यांच्या इमेजला खराब करायचं होतं, त्यांना हा चांगला एक चान्स भेटला आणि त्या चान्सचा फायदा जरांगे पाटील यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे उचलला. कारण जरांगे पाटलांचं तुम्हाला माहितीच आहे की मागचे 1-2 महिने झाले ज्या प्रकारे Suresh Dhas यांनी त्यांना रिप्लेस करायला हळूहळू सुरुवात केली आहे आणि devendra fadnavis आंनी सुद्धा Suresh Dhas यांना ज्या प्रकारे ताकद आणि जी काही रसद त्यांना पाहिजे होती ती हळूहळू पोचवली आहे. त्यानंतर मराठा समाजामध्ये Suresh Dhas हे एक नेतृत्व म्हणून बीड जिल्ह्यात आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये उभं राहण्याला सुरुवात झाली होती आणि त्यांची प्रसिद्धी पूर्ण महाराष्ट्रात पसरत होती आणि त्याला शह देण्यासाठी, त्याला तडा देण्यासाठी जरांगे पाटलांनी या मुद्द्याचा चांगल्या प्रकारे उपयोग केला आणि टोकाचं वक्तव्य त्यांच्या विरोधात केलं. जरांगे पाटलांनी म्हटलं की Suresh Dhas यांनी मराठा समाजासोबत एक प्रकारे विश्वासघात केलेला आहे.
आता मित्रांनो, एक तर स्पष्ट झालेलं होतं की सुरेश धस यांच्यावर इंटेन्शनली त्यांना टार्गेट केलं जाते, कोणत्याही कारण नसताना आणि कोणताही पुरावा नसताना. कारण चर्चा का झाली आहे, कशासाठी झाली आहे, चर्चेत काय निष्कर्ष निघालं याबद्दलचा एक छोटासा पुरावा सुद्धा ना माध्यमांकडे आहे, ना त्या विरोधी पक्षातील नेत्यांकडे आहे आणि नाही जरांगे पाटलांकडे आहे, पण तरीसुद्धा टार्गेट केलं जात आहे. मग यातून स्पष्ट होतं की हे प्लॅनिंगने केले जात आहे. आणि सुरेश धसांनी सुद्धा काल दाखवून दिलेलं आहे की जसं काट्याने काटा काढला जातो तसंच भेटीचं राजकारण हे भेटीच्या राजकारणानंच संपवलं जातं, हे काल सुरेश धस यांनी दाखवलंय. आणि जरांगे पाटील यांना पूर्णपणे चारी खाने चित करणं ज्याला म्हणतात ना, तशाच प्रकारची एक रणनीती काल सुरेश धस यांनी अपनावली आहे. त्यांनी दाखवून दिले की मराठा समाजाचं नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या उचलण्यासाठी जरांगे पाटील यांची भेट घेणं आणि त्यांच्यासोबत चर्चा करणं आता गरजेचं राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळेच काल सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये जाऊन डायरेक्टली संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि विशेष म्हणजे ग्रामस्थांनी, तिथल्या लोकांनी सुरेश धस यांचं स्वागत केलं, त्यांना पाठिंबा दिला आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना सुद्धा त्यांना पूर्णपणे समर्थन दिलेलं आहे. आणि यावरून स्पष्ट झालेलं आहे की सुरेश धस यांना जनसमर्थन मिळालेलं आहे, जनतेने त्यांना समर्थन दिलेलं आहे आणि त्यांना आता जरांगे पाटील यांची काळी मात्रही गरज नाही. आणि कदाचित हे जरांगे पाटील यांना सुद्धा समजलेलं आहे. त्यामुळेच काल माध्यमांनी जेव्हा सुरेश धस यांच्या संदर्भात प्रश्न विचारलं तेव्हा जरांगे पाटील म्हणाले की माझ्यासाठी सुरेश धस हा विषय आता संपलाय, त्यावर मला बोलायचं नाहीये. मी एवढा जीव लावला होता, समाजाने त्यांना तळ हातावर घेतले होते. जेव्हा जरांगे पाटील म्हणतात की हा विषय माझ्यासाठी संपला आहे, तेव्हा एकच मेसेज त्यातून जरांगे पाटील देऊ पाहतायत की जर जनतेने त्यांना स्वीकारलं असेल तर त्याला विरोध करणारा मी कोण आहे. कारण मराठा समाजानं सुरेश धस यांना स्वीकारलेलं आहे. जरी जरांगे पाटील त्यांना टार्गेट करत असले, जरी त्यांच्या इमेजला खराब करण्याचा, त्यांची प्रतिमावर चिखल फेकण्याचं जरी काम करत असलेच तरीसुद्धा संतोष देशमुखचे कुटुंबीय आणि त्यांचं गाव म्हणजे पूर्ण मस्साजोग आणि संपूर्ण महाराष्ट्र हा सुरेश धस यांच्या मागे उभा आहे. आणि कितीही फेक नरेटिव्ह बांधले गेले, कितीही फेक नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला गेला तरीसुद्धा जनता ही सुरेश धस यांच्या मागे आहे, हे काल त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि ही फार मोठी आणि चांगली रणनीती होती मित्रांनो. कारण एकतर तुम्ही जरांगे पाटलांकडे गेला असता, त्यांची माफी मागितली असती, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असता आणि एकूणच मग जरांगे पाटील यांनी तुमच्यावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असता. पण ही रणनीती न अपनावता आणि त्या मार्गानं न जाता सुरेश धस यांनी चांगला मार्ग अपनावला आणि निर्णय केला की आपण डायरेक्टली जनतेकडे जाऊ.
आणि त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे आता आणि स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाचे समस्या उचलण्यासाठी, त्यांचे विषय मांडण्यासाठी Jarange Patil यांच्या समर्थनाची त्यांना आता गरज नाही. आणि मी मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं होतं की Suresh Dhas आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीची बातमी ही इंटेन्शनली सांगितली गेलेली आहे, कारण अशा भेटी अगोदर सुद्धा झाल्या असतील पण त्याची बातमी आपल्यापर्यंत आली नाही. पण जेव्हा बीजेपीच्या नेतृत्वाला असा अंदाज आला असेल की आता Jarange Patil यांची आपल्याला गरज नाही आहे, Suresh Dhas हे आपल्या बलबुत्यावर सुद्धा मराठा समाजाला इन्फ्लुएन्स करू शकतात आणि त्याबद्दलच एक्सपेरिमेंट करण्यासाठी असा माझा अंदाजा होता की ही बातमी मुद्दामून पेरली गेली आहे आणि हा एक्सपेरिमेंट पूर्णतः यशस्वी ठरलेला आहे. आणि त्याचा पहिला प्रयोग हा Suresh Dhas यांनी काल मस्साजोगात जाऊन करून दाखवला. त्यामुळे मित्रांनो, आता हे निश्चित झालेलं आहे की हळूहळू करत Jarange Patil यांना साईडलाईन करण्याचा निश्चय हा सरकारनं घेतलेला आहे आणि विशेषतः सुरेश धसांच्या मार्फत मराठा समाजाला बीजेपीकडे आणण्याचा प्रयत्न devendra fadnavis जे मागचे काही महिने करत होते त्याला सुद्धा एक प्रकारे छोटासा का होईना पण यश आता मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळात हे पूर्णतः हा प्लॅन सफल झालेला तुम्हाला दिसून येईल. असं मित्रांनो, भविष्यात यावर काय होतंय आणि कशा प्रकारची पुढची रणनीती Suresh Dhas आखतात हे पाहण्यासारखं असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.